मूर्तिजापूर शहरातील नगर परिषद परिक्षेत्रातील बहुतांश परिसरामध्ये हिरव्यागार डेरेदार वृक्षांची बेशुमार वृक्षतोड होत आहे. अवैध वृक्षतोडीने कहर केलेला आहे, तर यावर प्रशासनाचा कोणताच अंकुश नसल्याचे दिसून येत आहे. वन विभागासह नगर परिषद प्रशासन सुद्धा सुस्त असून याकडे वन विभागाचे व नगर परिषदेचे सोयीस्कर दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. तर त्यामुळे प्रशासनाच्या वतीने आर्थिक अथवा राजकीय हितसंबंध जोपासले जातात की काय असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. राज्य शासनाच्या वतीने एकीकडे पर्यावरण जोपासण्याचा संदेश दिला जातो, तर त्याच ठिकाणी दुसरीकडे मात्र चक्क मूर्तिजापूर नगर परिषद क्षेत्रात असलेल्या गोयंकानगर, गणेशनगर या परिसरामध्ये बगीच्यात असलेल्या हिरवेगार डेरेदार वृक्षांची अवैध वृक्षतोड सुरू आहे. याकडे गांभीर्याने मात्र नगर परिषद विभागाचे प्रभारी मुख्याधिकारी अथवा बांधकाम विभागाचे अभियंता संकेत कालकुलवार यांना जागृत नागरिकांनी माहिती देऊन सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. नगर परिषद प्रशासनाच्या वतीने काही दिवसांपूर्वी एका दैनिकात संपूर्ण पेजवर माझी वसुंधरा, स्वच्छ सर्वेक्षण, आपले आरोग्य आपल्या हातामध्ये आदी विविध प्रकारचे संदेश देणारी जाहिरात देण्यात आली. या अनुषंगाने जो व्यक्ती नियमांचे उल्लंघन करेल त्याच दंड व कायदेशीर कारवाई करण्याची ताकीद देण्यात आली. तर त्याच ठिकाणी शहरातील गोयंका नगर स्थित असलेल्या श्री हनुमान मंदिरातील उद्यानातील 12 ते 13 हिरव्यागार वृक्षांची अक्षरशः कत्तल करण्यात आली आहे. याबाबत विचारणा केली असता कत्तल करणाऱ्या ठेकेदाराने चक्क एका भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेवकाच्या पतीचे नाव सांगत त्यांच्या सांगण्यावरून सदर वृक्षतोड करण्यात आल्याचे सांगण्यात आले. तर गोयंकानगर येथील हनुमान मंदिर उद्यान हे शहरातील सर्वात पहिले उद्यान असून या परिसरामध्ये कोरोना काळात ऑक्सिजन पॉइंट म्हणून विशेष वृक्षांची लागवड करण्यात आली. या उद्यानाच्या सौंदर्यीकरणाकरिता जवळपास 50 लक्ष रुपये खर्च करण्यात आले, अशी माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर एका माजी नगरसेवकाने आमच्या प्रतिनिधीला माहिती दिली आहे. शहरात शासनाकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये विविध वृक्षांची लागवड केली जाते. वृक्ष लावा वृक्ष जगवा असा संदेश सुद्धा दिला जातो, तर यावर शासन लाखो रुपये खर्च करते. दुसरीकडे मात्र सर्रास हिरव्या डेरेदार झाडांची अवैध वृक्षतोड होताना दिसते. मग याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे का? जे सामान्य नागरिकांच्या नजरेस पडते ते प्रशासनाला दिसत नाही का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. त्यामुळे शहरात होणाऱ्या अवैध वृक्षतोडीवर आळा बसवावा, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास रोखावा अशी मागणी मूर्तिजापूर येथील वृक्षप्रेमींनी केली आहे.
मूर्तिजापूर शहरातील गोयंका नगर व गणेश नगर परिसरामध्ये दिवसाढवळ्या सर्रासपणे हिरव्यागार डेरेदार वृक्षांची कत्तल केली जात आहे. तर वन विभाग आणि नगर परिषद प्रशासनाला माहिती देऊन सुद्धा कानडोळा केला जात आहे. त्यामुळे एक प्रकारे संबंधित प्रशासनाला यातून काही आर्थिक फायदा होतो का, असा प्रश्न देखील निर्माण होत आहे. सदर अवैध वृक्षतोड थांबवावी व अवैध वृक्षतोड करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha News, Murtijapur.